नमस्ते मुलांनो, अभ्यास करताय ना? तर अभ्यास केलाच पाहिजे. अभ्यास वाढवा. परीक्षा खूप जवळ येत आहे. नवोदयची परीक्षा जवळ आलेली आहे, स्कॉलरशिपच्या पण परीक्षा जवळ येत आहे. पहा, जानेवारी, फेब्रुवारी आणि डिसेंबर या तिन्ही महिन्यामध्ये वेगवेगळ्या परीक्षा, NMSची परीक्षा आहे. तेव्हा जास्तीत जास्त सराव करा आणि तुमचे मार्क जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करा. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये पण अशाच प्रकारचे जे महत्त्वाचे गणिताचे उदाहरणं आहेत ती सगळ्या परत स्पर्धा परीक्षेमध्ये उपयुक्त पडणार आहेत, ते उदाहरण आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला, पहिलं उदाहरण पहा. 1 छेद एल अधिक के ची गुणाकार व्यस्त संख्या वजा 9 आहे. जर के बरोबर वजा 5 तर एल बरोबर किती? बघा, 1 छेद एल अधिक के ची गुणाकार व्यस्त संख्या. आता गुणाकार व्यस्त संख्या म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की ज्या पूर्णांकाच्या गुणाकार 1 येत असतो, ज्या दोन अपूर्णांक त्या अपूर्णांकांना एकमेकाच्या गुणाकार व्यस्त संख्या असं म्हणतात. मग ह्याची जर गुणाकार व्यस्त ठरवायची झाली तर काय येईल पहा, एल अधिक के छेद 1 ही झाली याची गुणाकार व्यस्त संख्या. आता ही गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे किती पहा, वजा 9 म्हटलेले, म्हणजे ही गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे वजा 9. मग के ची किंमत दिलेली आपल्याला एल ची काढायची, म्हणजे एक लक्षात घ्या, ज्याचा छेद 1 असतो त्याचा छेद 1 मांडला नाही तरी चालतो, म्हणजे एल अधिक के बरोबर वजा 9. आता आपण के ची किंमत दिलेली तर के ची किंमत मांडून घेऊ. एल तसंच मांडलं, अधिक के ची किंमत किती दिली, वजा 5 बरोबर वजा 9. आता पहा, म्हणजे पहा या दोन्हींची बेरीज वजा 9 आली पाहिजे. मग एल ची किंमत किती असं आपल्याला विचारले. पहा, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस दोन्ही सारखे चिन्ह येतात त्यावेळेस त्याची इथं वजा आहे तर आणि इथं पण वजाचं चिन्ह आलं पाहिजे, त्यावेळेस त्यांची बेरीज वजा 9 येणार आहे. मग इथं एलच्या जागेवर किती येईल पहा, तर आपण काय करू, एल बरोबर बरोबर वजा 9 तसेच मांडले आणि इकडचे वजा 5 आहे ते पुढे नेऊन अधिक 5 करू, म्हणजे एल बरोबर किती आलं, एक प्लस एक मायनस म्हणल्यानंतर वजाबाकी होणार आणि मोठ्याचं चिन्ह मोठ्याचं चिन्ह मायनस, आणि 9 मधून 5 वजा केले उरले 4, म्हणजे एल बरोबर -4. बघा, तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज वाय आहे, तर त्यातील सर्वात मोठ्या विषम संख्यांच्या पुढील समसंख्या लिहा. तीन क्रमवार विषम संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांची बेरीज वाय दिलेली पहा. तर एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस क्रमवार विषम संख्या असतील किंवा समसंख्या असतील त्यांची जर बेरीज दिलेली असेल तर आपण त्याची सरासरी काढून घ्यायची. म्हणजे तीन क्रमवार जे विषम संख्या आहेत, विषम संख्या यांची बेरीज किती आहे पहा, विषम संख्यांची बेरीज बरोबर वाय.
आता तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज दिलेली म्हणून म्हणलं आपण काय करायचं, ती सरासरी काढून घेऊ. सरासरी ज्यावेळेस क्रमवार संख्या दिलेल्या असतात त्यावेळेस सरासरी म्हणजे मधली संख्या येत असते. याची सरासरी किती येईल? सरासरी बरोबर आता तीन संख्यांची बेरीज वाय आलेली, मग सरासरी काढत असताना वाय छेद 3 करावं लागेल, कारण बेरजेला जितक्या संख्या त्यांनी भागायचं म्हणजे ती सरासरी. सरासरी म्हणजेच मधली संख्या, सरासरी म्हणजे मधली संख्या. तीन क्रमवार विषम संख्या आहेत त्यातली ही विषम संख्या आहे क्रमवार. आता त्याच्यानंतर आपल्याला काय, त्याच्या पुढची जर आपल्याला विषम संख्या काढायची झाली तर दोन्ही वाढत असते. पहा, कुठल्याही क्रमवार समसंख्या असू दे किंवा विषम संख्या, त्या दोन दोन्ही वाढत असतात. मग पुढील विषम मोठी विषम संख्या, मोठी विषम संख्या. आता मधली विषम संख्या निघाली वाय छेद 3. आता मोठी म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये 2 मिसळणार म्हणजे पुढची विषम संख्या येणार, म्हणजे वाय छेद 3 अधिक 2. पण आपल्याला विचारले काय, तर मोठ्या विषम संख्येच्या पुढील समसंख्या लिहा. आता त्याच्या पुढची समसंख्या, त्याच्या पुढची समसंख्या बघा, पुढील समसंख्या. आता पुढील समसंख्या, त्या विषमच्या पुढची समसंख्या एकनीच वाढत असते, विषम झाल्यानंतर सम एकने वाढते, म्हणजे ह्याच्यामध्ये एक मिसळू वाय छेद 3 अधिक 2 अधिक 1 म्हणजेच वाय छेद 3 अधिक 3. ही झाली सर्वात मोठ्या विषम संख्येच्या पुढील समसंख्या. अशा प्रकारचं हे उदाहरण पास स्कॉलरशिपच्या पुस्तकामध्ये आलेले आहे. असे सरासरीमधले जे घटक आहेत त्यामध्ये सरासरीच्या घटकामधले हे अशा प्रकारचे संख्येवरचे किंवा अक्षरावरचे सुद्धा उदाहरणं बघा.
उदाहरण.
सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या व सर्वात लहान मोठी सममूळ संख्या यांचा गुणाकार किती? सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या. आता सर्वात लहान दोन अंकी संख्या कोणती असते पहा, 10. पण ती आपल्याला काय विचारले, संयुक्त विषम संख्या पाहिजे, मग 10 येणार नाही. त्याच्या पुढची 11 घेतली, 11 ही काही संयुक्त संख्या नाही, ती मूळ संख्या आहे. 12 घेतली पण ती पण सम आहे. 13 घेतली तर ती मूळ संख्या आहे. मग त्याच्यानंतरची जी 14 घेतली तर ती सम आहे, पण आपल्याला विचारले विषम, विषम म्हणल्यानंतर 15 येणार. पहा, परवा 15 ही दोन अंकी संयुक्त विषम संख्या आहे. व सर्वात मोठी सममूळ संख्या, आता एकमेव अशी सममूळ संख्या आहे की सम असून ती मूळ असणारी, ती म्हणजे 2. मग यांचा गुणाकार, सममूळ संख्या सर्वात मोठी सममूळ संख्या 2, यांचा गुणाकार किती? यांचा जर गुणाकार केला तर 15 1 15, 15 2 30. हा बघा दोन अंकी संयुक्त विषम संख्या आणि जी सर्वात मोठी अशी जी सममूळ संख्या यांचा गुणाकार आला 30. उदाहरण बघा, 2769 नंतर येणारी पाचवी समसंख्या व 2769च्या आधीची सातवी विषम संख्या यांच्या दशक स्थानी असणाऱ्या अंकातील फरक किती?
दशकस्थानी असणाऱ्या अंकातील फरक विचारला, पण आपल्याला अगोदर त्या संख्या काढाव्या लागतील. मग संख्या माहीत झाल्यानंतर त्याचा दशकस्थानी असणारा अंक माहीत होईल आणि मग नंतर त्यातला फरक काढता येईल. तर पहा, 2769च्या नंतर येणारी पाचवी समसंख्या. आता ही संख्या आहे विषम, त्याच्यानंतरची पहिली समसंख्या काढू आपण. ह्याच्यानंतर पहिली विषम संख्या, पहिली समसंख्या काढू. पहिली समसंख्या. आता पहिली समसंख्या म्हणल्यानंतर त्याच्या पुढची 2770 येईल. 2770 ही झाली पहिली. आपल्याला किती विचारली? पाचवी. आणखीन किती राहिल्या पुढं? 4 राहिल्या. 4 राहिल्यानंतर एक लक्षात घ्या, समसंख्यामध्ये 2 2चा फरक असतो, म्हणजे पुढची जी वाढणार आहे ती 4 2 8च्या फरकाने येणार आहे. म्हणजे पाचवी समसंख्या बरोबर. आता 4 पहिली माहीत झालेली, पुढच्या 4 संख्या मग काढत असताना काय करायचं, 4 2 8 करायचं आणि त्याच्यात ते मिसळायचं, म्हणजे किती येणार 2778. त्याच्यामध्ये 8 मिसळले. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या? बघा, पहिली जी आपण समसंख्या काढली 1 न वाढली म्हणजे ती सम झाली 2770. आता राहिल्या किती पुढं? 4 राहिल्या. 4 म्हणल्यानंतर 2 2च्या फरकाने समसंख्या येतात, म्हणून 4 2 8 ने वाढणार ती पुढची, म्हणून 2778 ही झाली पाचवी समसंख्या झाली. आता आपल्याला पुढचं काय विचारले बघा, त्याच्या आधीची म्हणजे 2769च्या आधीची किती विचारले आपल्याला? सातवी विषम संख्या. आता ही आहे विषम संख्या, त्याच्यामुळे मागची विषमची काढत असताना ते सातवी विचारले, म्हणजे 7 2 2चा फरक म्हणल्यानंतर 7 2 14 वजा करावे लागतील. आता आधीची विचारल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, 14 त्याच्यातून वजा करावे लागतील. मग आपण काय करू, आधीची सातवी विषम संख्या, सातवी विषम संख्या बरोबर अगोदरची विचारल्यामुळे आपल्याला करावं लागेल ते वजाबाकी करावी लागेल. आणि सातवी विचारले आणि 2 विषम संख्यांमध्ये 2चा फरक आहे म्हणून 7 2 14 वजा करू आपण, म्हणजे 2769 वजा 14, 5 5 7 आणि 2, म्हणजे 2755 ही झाली आधीची सातवी विषम संख्या 2755. आता यांच्यातल्या दशक स्थानी असणाऱ्या अंकातला फरक किती? आता ह्याच्यातली दशक स्थानचा अंक कोणता आलेला आहे? 7 आलेला आहे. ह्याच्यातला दशक स्थानचा अंक किती आलेला आहे? 5 आलेला आहे. मग ह्याच्यातला फरक किती आला? दशक स्थानच्या अंकाचा फरक, दशक स्थानच्या अंकातील फरक बरोबर बरोबर 7 वजा 5 म्हणजेच 2. 2 हे त्याचं उत्तर येईल. दशक स्थानच्या अंकातला फरक झाला 2. चला पुढचं उदाहरण बघा. एक्स ही 17ने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर 17ने निशेष भाग जाणारी एक्सच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? बघा 17चा जर आपण पाढा जर नीट निरीक्षण केला तर 17 1 17 आणि नीट निरीक्षण करू. आता 17 एक्स ही 17ने निशेष भाग जाणारी संख्या आहे एक्स, आणि त्याच्या पुढचे आपल्याला विचारले दुसरी समसंख्या. मग जर समजा 17 ही जर विषम संख्या असेल, एक्स ही विषम संख्या असेल, एक्स ही विषम संख्या आहे, मग त्याच्या पुढची आपण काय करू, समसंख्या काढू. त्याच्या पुढील समसंख्या काय येणार बघा, पुढील समसंख्या 17ने वाढणार. पुढील समसंख्या कितीने वाढणार पहा, 17ने, म्हणजे एक्स अधिक 17 झाली. ही पहिली झाली समसंख्या. ही किती झाली, पहिली झाली समसंख्या. आपल्याला विचारले दुसरी समसंख्या. आता दुसरी पहिली समसंख्यांमध्ये आणि दोन्ही विषम संख्यांमध्ये कितीचा फरक असतो, तर 34चा फरक येतो पहा, दोन्ही सममध्ये आणि दोन्ही विषममध्ये. मग पहा ही झाली पहिली सम. आता आपल्याला दुसरी सम काढायची म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये 34 मिसळावे लागतील. म्हणजे बघा एक्स अधिक 17
त्याच्यासाठी विमा सुद्धा त्यांची.
बरोबर एक्स अधिक 51 ही झाली दुसरी एक्सच्या पुढची दुसरी समसंख्या. तर पहा मुलांनो, तर पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. गणित खूप महत्त्वाचे आहेत, प्रत्येक गणित वेगळ्या नमुन्याचं आहे आणि स्कॉलरशिपचा असू द्या, आठवी स्कॉलरशिपचे हे जे आपण आताच उदाहरण पाहिलं ते आठवी स्कॉलरशिपच्या पुस्तकातलं आहे. नीट जर अभ्यास जर केला तुम्ही तर तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. प्रत्येक गणित आणि प्रत्येक नमुन्याचं गणित मी अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. तर पहा पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये आणि या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारे गणिताचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तर व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद.